किसानचा 19वा हप्त्याचा लाभ मिळवण्यासाठी आता KYC करणं अनेकांना आवश्यक झालेलं आहे आणि अशातच सरकार वेगवेगळे फतवे काढत असतं. मग कधी फार्मर ID काढायला सांगतं, तर कधी ई पीक नोंदणीचं ॲप इन्स्टॉल करायला सांगतं, तर कधी KYC करायला सांगतं, कधी eKYC, कधी CKYC. अशा वेगवेगळ्या साडेसातीच्या ससेमिऱ्यातून तुम्हाला आम्हाला जावं लागतं आणि भीक नको पण कुत्रा आवर अशी सध्या सरकारी योजनांची स्थिती आहे. मात्र PM किसान योजनेची तुम्हाला आता घर बसल्या eKYC करता येईल, यासाठी सरकारने काही ॲप्लिकेशन्स अपलोड केलेले आहेत आणि मग याचा लाभ नेमका कसा घ्यायचा किंवा घर बसल्या eKYC कशी करायची याबाबतची ही थोडक्यात माहिती. तुम्हाला PM किसानचा हप्ता मिळण्यात काही अडचण येत असतील, eKYC अपूर्ण दाखवत असेल, तर अशा स्थितीमध्ये आपण काही सोप्या स्टेप्स फॉलो करून ही eKYC करण्याची प्रक्रिया पूर्ण करू शकतो. जर होत नसेल तर जास्त जबरदस्ती करू नका. ऑनलाईन सेंटरवर जा आणि तिथं 100-150 रुपये देऊन मग eKYCची प्रक्रिया पूर्ण करा. तर याच्यासाठी तुम्हाला तुमच्या स्मार्टफोनमध्ये प्रथमतः PM Kisan GOL गोल हे ॲप इन्स्टॉल करावं लागेल. यानंतर तुम्हाला कृषक हा शेतकरी हा पर्याय निवडावा लागेल. त्याच्यानंतर तुमचं लॉग इन करावं लागेल. लॉग इन केल्याच्यानंतर eKYC तिथे एक तुम्हाला पर्याय दिसेल. त्या पर्यायावर तुम्ही जर क्लिक केलं तर त्या ठिकाणी तुमचा UID आधार नंबर टाकायचा आहे. तो टाकल्याच्या नंतर तुमच्या फोनवर तुमचा चेहरा हा डोळे उघडझाप करून स्कॅन करायचा आहे आणि तुमची इमेज यशस्वीरित्या कॅप्चर झाली तर पुढच्या 24 तासात तुम्हाला त्याचा अपडेट येईल की तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण होईल. अशा पद्धतीनं PM किसानच्या ॲपद्वारे तुम्हाला ही KYCची प्रक्रिया पूर्ण करता येईल. वास्तविक सरकारनं हे आधीच करायला पाहिजे, कारण माहिती आणि तंत्रज्ञानामध्ये जग केव्हाच चंद्रावर पोहोचलंय. मात्र आमच्या सरकारच्या योजना ज्या आहेत, तर आमचं जे काही तंत्रज्ञान आहे, तर तंत्रज्ञान हे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अतिशय मागासलेलं आहे. ई पीक नोंदणीसाठी जर आम्ही शेतावर आमचा मोबाईल घेऊन गेलो तर त्याच्यासाठी सर्व्हरच दिवस दिवस नसतं किंवा त्याच्यामध्ये फोटोच अपलोड होत नाही किंवा फार्मर ID काढा असा फतवा 15 दिवसापूर्वी सरकारनं काढला. मात्र त्या ॲग्रीस्टॅक वेबसाईटवर किंवा त्या पोर्टलवर OTPच येत नव्हता. म्हणजे अशा जाणून बुजून त्रुटी ठेवायच्या आणि लोकांना कुठेतरी एंगेज ठेवायचं, खेळतं ठेवायचं आणि कामामध्ये गुंतवून ठेवायचं, ही सरकारचं धोरण आहे, ही प्रक्रिया आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.